mobile का पार्ट इसमें डाल सकते हैं।
<laughs> नहीं, वो कंपनी अलग है, ये कंपनी अलग है, वो कंपनी अलग है.
वो अलग है, ये अलग है.
असं करा आमची तुम्ही व्हिडिओ आणि टाका अपलोडला.
और mobile कितना तक में मिलेगा आपके इधर?
कितने में मिलेगा वो mobile पाहिजे देना, सेकंड हँड mobile पाहिजे देना,
हम्म?
mobile कितने मिल जाएगा?
mobile पाहिजे देना.
कौन सा ऐसा चाहिए?
ये ऐसे वाला चाहिए, ऐसा वाला मुश्किल,
ऐसा वाला रहेगा तो भी चलेगा।
स्क्रीन टच है, ऐसा वाला नहीं है.
बड़ा वाला स्क्रीन टच है.
नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आत्ता महाडमध्ये आहे. महाडमधील अंबिका mobile शॉपी या ठिकाणी आहे. ही बरोबर महावीरच्या समोर आहे. आणि इथे माझा आत्ता मी mobile घेऊन इथे शॉपीमध्ये आलो होतो, तर माझा mobile हा पूर्णपणे बंद पडला होता, म्हणजे अजिबात कुठलेही फंक्शन चालत नव्हते. तर मी आज यांच्या इथे mobile घेऊन स्वतःचा आलेला आहे आणि त्यांनी माझा CPUचा म्हणजे प्रॉब्लेम होता मोबाईलचा, तर त्यांनी आज व्यवस्थित मला mobile तयार करून दिला आहे. तर जर का कोणाला मोबाईलचे जर का कामं करायची असतील तर इथे यांच्या शॉपीला तुम्ही येऊन भेट देऊ शकता. इथे सनी भाऊ आहेत आपले, ते चांगल्या प्रकारे काम करतात. म्हणजे विवोचे mobile असतील, रेडमीचे असतील, अजूनही इतर कुठला सॅमसंग वगैरे काही वेगवेगळ्या प्रकारचे जे mobile आहेत ना, म्हणजे काही नवीन mobile आहेत, काही जुन्यासुद्धा मोबाईलची कामं या ठिकाणी होतात. आणि जर का तुम्हाला सेकंड हँड mobile जर का हवा असला तरीसुद्धा ते उपलब्ध आपल्याला करून देतात. म्हणजे अगदी व्यवस्थित चांगल्या दरामध्ये चांगल्या कंडिशनचा mobile या ठिकाणी इथे उपलब्ध होतो. मी आता सनी भाऊंच्या इथे आहे आणि हे अंबिका mobile शॉपीचे स्वतः मालक आहेत आपल्याबरोबर. महावीरच्या समोर यांचं शॉपी आहे. तर मी सुद्धा इथे मोबाईलचं आत्ता काम करून त्यांच्याकडनं घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे कुठले कुठले मोबाईलची कामं केली जातात?
सर्व प्रकारे मोबाईलची कामं केली जातात.
हां, कुठल्या कुठला म्हणजे काय कुठल्या कंपनी काय असतील?
Samsung, iPhone plus MI, Oppo, Vivo, Honor, Huawei, Redmi वगैरे सगळे प्रकाराची कामं केली जातात.
हां, MI, Vivo वगैरे असेल, रेडमी. हां, म्हणजे काय नेमकं काम म्हणजे कसं काय करता तुम्ही?
सगळ्या लेवलला कामं केली जातात.
म्हणजे CPU वगैरे काय ICचं वगैरे सुद्धा काम असेल?
हां, सगळी सर ICची पण कामं केली जातात.
म्हणजे
Power IC, network IC, CPU वगैरे सर्व लेवलची कामं केली जातात.
सगळ्या प्रकारची कामं करता. जर का सेकंड हँड mobile तुमच्याकडे हा एखादा उपलब्ध असेल तर तुम्ही तो म्हणजे देऊ शकता काय का त्याला?
हां, हो, देऊ शकतो.
म्हणजे एखादा ग्राहक तुमच्याकडे जर आला तर म्हणजे तुम्ही व्यवस्थित त्याला देऊ शकता चांगल्या कंडिशनचा.
हां, देऊ शकतो, देऊ शकतो. हां,
तुमचा mobile नंबर वगैरे काय असेल तर तो सांगा
माझा mobile नंबर आहे 9960845256.
आणि तुमच्या शॉपीचा पत्ता. MG road, Mahavir Ambika mobile shop आहे.
MG road, महावीरच्या समोर.
या ठिकाणी आपण भेट देऊन इथे यांच्याकडनं जे आपल्याला mobile हवेत ते आपण इथे घेऊ शकतो.
कवर.